चाणक्य एक महान विचारवंत, तत्वज्ञ आणि राजकारणी. त्यांची नीती आजही तितकीच लागू पडते जितकी ती त्यांच्या काळात होती. चाणक्यांनी मानवी जीवनातील अशा अनेक सवयींबद्दल सांगितले आहे, ज्या माणसाच्या प्रगतीला, आर्थिक समृद्धीला आणि मानसिक शांततेला रोखतात. आजच्या काळातही या सवयी लाखो लोकांच्या यशाच्या मार्गातील सर्वात मोठे अडथळे ठरतात. पहिली घातक सवय म्हणजे आळस. चाणक्य म्हणतात, आळस हा यशाचा शत्रू आहे. जेव्हा एखादा माणूस काम पुढे ढकलतो, तेव्हा तो आपल्या संधींचे दरवाजे स्वतःच बंद करतो. आजच्या स्पर्धात्मक जगात आळशी व्यक्ती कितीही बुद्धिमान असली तरी तिला यश मिळत नाही. पैसा मेहनतीला शोधतो आणि मेहनती व्यक्तीच त्याला टिकवू शकते. दुसरी सवय म्हणजे अविचाराने खर्च करणे. चाणक्यांच्या मते, ज्याला आपल्या पैशाचे मूल्य समजत नाही, तो कितीही कमवो तरी त्याच्याकडे कायम पैशाची टंचाई राहते. आजच्या आधुनिक जीवनशैलीत आपण गरज आणि हव्यास यामधील सीमारेषा पुसून टाकली आहे. अनावश्यक खरेदी, फॅशनचा अतिरेक आणि सोशल मीडियावर दाखवायची हौस या सर्व गोष्टी आपल्या आर्थिक पाया कमजोर करतात. चाणक्य म्हणतात, जेथे खर्चाचा विचार नाही तेथे संपत्ती टिकत नाही. तिसरी सर्वात विनाशक सवय म्हणजे वाईट संगत. चाणक्य म्हणतात, वाईट लोकांच्या संगतीत राहणारा माणूस हळूहळू त्यांच्या दोषांनी प्रभावित होतो. आजही हे तंतोतंत खरं आहे. चुकीच्या मित्रपरिवारात राहिल्यास आपल्या निर्णयक्षमता, मूल्ये आणि विचारसरणीवर परिणाम होतो. अशा वातावरणात पैसा कमावला तरी तो टिकत नाही, कारण मनुष्याची दिशा आणि दृष्टिकोन चुकीचा होतो. या तीन सवयी, आळस, अविचाराने खर्च आणि वाईट संगत, या केवळ आर्थिक नुकसानच करत नाहीत, तर आयुष्यातील समाधान आणि आत्मविश्वासही हिरावून घेतात. चाणक्य सांगतात की जो स्वतःच्या सवयींवर नियंत्रण ठेवतो तोच आपले भविष्य घडवतो. म्हणूनच प्रत्येकाने स्वतःचा आढावा घेऊन या सवयींपासून मुक्त होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर आपण चाणक्यांच्या या नीती समजून घेतल्या आणि आपल्या जीवनात अंमलात आणल्या, तर यश, पैसा आणि आनंद तिन्ही आपल्या बाजूने उभे राहतील. लक्षात ठेवा, बदल एका दिवसात होत नाही, पण तो सुरू करण्याचा दिवस आजच आहे.